नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भात. महाराष्ट्रामधील आपण पाहतोय की सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना बॅकफूटवर असताना देखील होऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंचा मुंबईत वरचष्मा पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरेंना मुंबईतून हद्दपार करणं किंवा संपवणं हे भाजपच्या आणि शिंदेगटाच्या बस की बात नाही, हे नेमकं कशावरून समजतंय मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंची शिवसेना हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली. मात्र शिवसेना फुटीनंतर शिवसेनेचे दोन भाग झाले. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून नेते, पदाधिकारी, आमदार, खासदार निघून गेले. मात्र मुंबई शहरातील शिवसेना जागच्या जागेवरती असल्याचं आपणाला आजही दिसतंय. कारण की शिवसेना प्रमुखांनी बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईसाठी आपल्या जीवाचं रान केलं होतं आणि त्यांची जाण म्हणून मुंबईतील नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडली नाही. हातावर बोटावर मोजणेइतकेच काही नेते ठाकरेंना मुंबईतून सोडून गेल्याने मुंबईतून उद्धव ठाकरेंना संपवणं आता भाजप आणि शिंदेगटाला जवळजवळ नामुमकीन झालं आहे. कारण की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या शाखा मुंबईमध्ये अतिशय प्रचंड दिमतीनं काम करतायत. न्यायालयाचं काम असो किंवा घरातील भांडणं असो किंवा प्रत्येकाचं अडीअडचणीचे काम असो किंवा आनंदाच्या काम असो किंवा संकटाच्या वेळी ठाकरेंचा शिवसैनिक मुंबईतील प्रत्येक घरात पहिला धावताना दिसतोय. जर मुंबईकरांना कोणतं काम अडलं गेलं तर त्यांना पहिल्यांदा आठवते शिवसेनेची शाखा. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये अतिशय प्रचंड खूप मोठ्या फॉर्ममध्ये असल्याचं आपल्याला जाणवतं आहे. त्याच कारणास्तव उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईतून खूप मोठा प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यांची शिवसेना मुंबईच्या बाहेर फेकणं हे आतापर्यंत कुणालाही जमलं नाही आणि भाजपला, शिंदेगटाला तर ते आता जमणं अशक्य आहे. कारण की ठाकरेंनी दिला आहे मुंबईतून स्वबळाचा नारा. तेव्हा प्रत्येक शिवसैनिकांना लढायला मिळाल्यामुळे ताकद दुपटीनं वाढली असून आगामी काळात भाजप तसेच शिंदेगट यांना नामोहरम करण्यासाठी उद्धव ठाकरे काफी आहेत.